नमस्कार, मंडे टाइम्समध्ये आपले स्वागत आहे. मोठी बातमी मालेगाव शहरातून. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाची सभा. मालेगाव शहरात महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आयोजित करण्यात आलेल्या भव्य सभेला मोठा प्रतिसाद मिळाला. या सभेमध्ये आदरणीय भंते विनाचार्यजी यांनी मार्गदर्शन करताना महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात का आले पाहिजे याविषयी सविस्तर माहिती दिली. भंते विनाचार्यजींनी सुरुवातीला भगवान बुद्ध, सम्राट अशोक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच सर्व संतांना वंदन केले. त्यांनी उपस्थित बांधवांना 19 नमो बुद्धाय, जय भीम अशा घोषणांनी प्रेरित केले. आपल्या भाषणात त्यांनी ऐतिहासिक पार्श्वभूमी मांडली. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यातून सुमारे 4000 वर्षांपूर्वी हिरावून घेतला गेला. या स्थळाच्या मुक्तीसाठी तब्बल 19 वर्षांपासून संघर्ष सुरू आहे. 1000 वर्षांपूर्वी बौद्ध भिक्खूंवर अन्याय झाला. अनेक विहारांचे रूपांतर इतर धार्मिक स्थळांमध्ये झाले. साहित्य जाळण्यात आले. भंते म्हणाले की सम्राट अशोकांनी महाबोधी मंदिर बांधून जगभरातील लोकांना प्रेरणा द्यावी असा हेतू ठेवला होता. तथापि आजही हे पवित्र स्थळ बौद्धांच्या संपूर्ण ताब्यात नाही. भंते विनाचार्यजींचा थेट सवाल: एक, मुस्लिमांची मशीद मुस्लिमांच्या ताब्यात आहे, शिखांचा गुरुद्वारा शिखांच्या ताब्यात आहे, जैन मंदिर जैनांच्या ताब्यात आहे, हिंदू मंदिरे हिंदूंच्या ताब्यात आहेत. मग बौद्धांचे सर्वात पवित्र स्थळ महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात का नाही? त्यांनी पुढे स्पष्ट केले की BT act 1949 अंतर्गत मंदिर समितीत बौद्धांना पूर्ण हक्क मिळाला नाही. त्यामुळे आजही हा अन्याय सुरू आहे. भंते विनाचार्यजींचा ठाम संदेश: ही फक्त सभा नाही, ही हक्काची लढाई आहे. महाबोधी मुक्त झालेच पाहिजे. आपण सर्वांनी संघटित होऊन हा संघर्ष पूर्णत्वाला नेलाच पाहिजे. सभेला उपस्थित बौद्ध बांधवांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली आणि आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महाबोधी महाविहार मुक्तीसाठीचा हा संघर्ष आता अधिक जोरदार होणार असल्याचे संकेत या सभेतून मिळाले आहेत. Monday times news network, Malegaon.
विहारातून काढू, महाबोधी विहारातून काढू पंडितांची वरात. महाबोधी विहारातून काढू पंडितांची वरात. महाबोधी विहारातून काढू पंडितांची वरात. धन्यवाद बांधवांनो, आपण सर्वांनी मला ऐकून घेतलं. वेळ फार कमी आहे. भंतेजीला आपल्या सर्वांशी भरपूर संवाद साधायचा आहे. आपण सर्वांनी एक वेळा जोरदार नारा द्यायचे माझ्यासोबत. भिक्खू संघाचा, भंते विनाचार्य आगे बढ़ो. जय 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 भीम, जय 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 भीम. यह बात अभी लग रहा है सब जय भीम वाले हैं, अभी माहौल बन गया.
पासून जाणत आहात. हे आंदोलन सुमारे 135 वर्षापूर्वी अनागरिक धर्मपाल यांनी सुरू केलं. मोठ्या ताकदीने ते आंदोलन भंते आर्य नागार्जुन सुरेश ससाई प्रथम यांनी पुढे नेलं आणि तेच आंदोलन आता भंते विनाचार्य हे पुढे नेत आहे. उपासक उपासिकांनो, श्रद्धावान वीर्यवान बंधू भगिनींनो, बाबासाहेबांचं आंदोलन चालवणं हे काही येड्या गबाळ्याचं काम नाही. या कामासाठी ऊन, वारा, वादळ सर्व सोसावं लागतं. आणि मोठी आनंदाची गोष्ट आहे की आज मालेगाव शहरात एक चमत्कार झाला की एवढा पाऊस असताना देखील माझ्या आया बहिणी आणि उपासक बंधू भगिनींनी यांनी सर्वांनी आंदोलन यशस्वी केलेलं आहे. उपासक उपासिकांनो, एवढी जर श्रद्धावान, वीर्यवान, कुशल, विधायक, मंगल कामना ठेवणारी उपासक उपासिका असतील तर आंदोलन यशस्वी होणार कसं नाही? ते आंदोलन यशस्वी होईलच. कारण की त्या आंदोलनाला यशस्वी करण्यासाठी आदरणीय भंते विनाचार्य आणि त्यांचा चमू दिवस रात्र कामाला लागलेला आहे. आपल्या समाजातील ज्येष्ठ नेते आदरणीय दादाभाऊ महाले, आप्पा महाले यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाची प्रस्तावना द्यायची.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज अशा महान परिवर्तनवादी महामानवांना या ठिकाणी त्रिवार वंदन. मंचकावर उपस्थित भिक्षू संघास त्रिवार वंदन. उपस्थित सर्व बौद्ध उपासक आणि उपासिकांना मानाचा जय भीम. आज या ठिकाणी मी जास्त बोलणार नाही, कारण मी भाषण देणारा कार्यकर्ता. पवित्र अस्थि कलश आहे. आदरणीय भिक्षू संघ त्या ठिकाणी जाऊन पहिल्या टप्प्याच्या त्या ठिकाणी समापन होणार आहे. त्यानंतर दुसरा टप्पा पुण्यावरून सुरू होऊन तो मध्य प्रदेश या ठिकाणी त्याचे समापन होईल. त्या चैत्यभूमीच्या या कार्यक्रमाच्या ठिकाणी आपल्याला सर्वांना मी निमंत्रण देतो आहे. आपण सर्व त्या ठिकाणी यावं आणि भंते विनाचार्य जे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा लढा तीव्र गतीने वाढवण्यासाठी आणि आपल्याला BT act काय आहे याबद्दल हे आपल्याला सांगतीलच, पण त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी तन मन धनाने सहकार्य करावं, एवढीच विनंती या ठिकाणी करतो. धन्यवाद. जय भीम.
या आंदोलनाला समर्थन प्राप्त झालेलं आहे. हे आंदोलन मालेगाव शहरामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक गौरव पवार, नगरसेवक राजेश गंगावणे, दादाजी महाले, बाळासाहेब पगारे, सिद्धार्थ मगरे, रतन ढिवरे, सतीश गांगुडे, नाना आहिरे, आरती पवार सर, संतोष शिंदे, प्रदीप आहिरे, वाल्मिक दादा कापडे, ॲडव्होकेट गौतम आहिरे, रमेश खरे गुरुजी, आनंद जोगदंड, रवीजी निकम, मंगेश निकम, अरविंद ढिवरे, अतुल मोरे, सुदेश वाघ, बागुल सर, भरतजी जगताप, करणजी चव्हाण आदी सर्व लोकांनी या आंदोलनाला सहकार्य केलेलं आहे. ताई काय आहे? हॅलो पार्टी मालेगाव यांनी समर्थन केलेलं आहे. रिपब्लिकन सेना यांनी देखील समर्थन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समिती यांनी देखील या आंदोलनाचं समर्थन केलेलं आहे. युवा पॅन्थर संघटना यांनी देखील या आंदोलनाचं समर्थन केलेलं आहे. MIM या पक्षाने देखील या आंदोलनाचं समर्थन केलेलं आहे. बहुजन समाज पार्टी, वंचित बहुजन आघाडी या सर्वांचं समर्थन या यात्रेला प्राप्त झालेलं आहे. उपासक आणि उपासिकांनो, कास्ट्राईब संघटना यांनी देखील या आंदोलनाचं समर्थन केलेलं आहे. संभाजी ब्रिगेड यांनी देखील या आंदोलनाचं समर्थन केलेलं आहे. फाईट ग्रुप यांनी देखील या आंदोलनाचं समर्थन केलेलं आहे. बंधूंनो, Republican Party of India Athawale गट त्यांच्या सर्व चमूंनी देखील दिवस रात या आंदोलन यशस्वी व्हावे म्हणून मेहनत घेऊन समर्थन दिलेलं आहे. सीटू संघटना यांनी देखील या आंदोलनाला समर्थन दिलेलं आहे. उपासक
मंचकावर उपस्थित पूज्य भदंत गण सर्वांना सर्वप्रथम अभिवादन करतो. या ठिकाणी जमलेल्या माझ्या बंधूंनो आणि माता भगिनींनो यांना सविनय जय भीम करतो. आवाज बरोबर, थोडा आवाज अजून आपण उंच करूया. जग में बुद्ध का नाम है, जग में बुद्ध का नाम है,
मी म्हणेन रद्द करा, रद्द करा. आपण म्हणायचं बीटी ऍक्ट रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. मी म्हणेन महाबोधी मुक्त, आपण म्हणायचं मुक्त झालंच पाहिजे. महाबोधी मुक्त झालंच पाहिजे. महाबोधी विहार मुक्त, महाबोधी विहार मुक्त. जय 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 भीम, जय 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 भीम, जय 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 भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भंते विनाचार्य तुम आगे बढ़ो, भंते विनाचार्य तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद.
मनुष्य प्राण्यांचे शास्ता, दुःखमुक्तीचे मार्गदाता तथागत सम्यक संबुद्ध तथागतांनी शिकवलेला सद्धम्म, त्या सद्धम्माचा प्रचार प्रसार करणारा पूजनीय बावन भिक्खू संघ, जगातील सर्वश्रेष्ठ तीन महान रत्न बुद्ध, धम्म आणि संघ या तिन्ही महान त्रिरत्नाला त्रिवार वंदन. गुरुपेठ बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीला शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहून आज आपण या ठिकाणी मालेगाव शहरामध्ये बुद्धगयामधील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जे चालू आहे, या आंदोलनाकरिता जी रॅली दीक्षाभूमीपासनं ते चैत्यभूमीपर्यंत निघाली, पंचशील धम्मध्वज व जनसंवाद यात्रा, ही यात्रा आज आपण या ठिकाणी मालेगाव शहरामध्ये आलेली आहे. पूजनीय भंते विनयचार्य हे सध्याला या आंदोलनाचं नेतृत्व करत आहे. यांच्या माध्यमातून भारतामध्ये हे आंदोलन पुनर्जीवित झालेलं आहे. बघा, या आंदोलनाबद्दल विविध मार्गदर्शन आपण ऐकलं, BTMC act काय आहे याच्याबद्दल ऐकलं. जो बौद्धांवर झालेला अन्याय आहे, हा अन्याय 150 वर्षापासनं हा बुद्धगया मुक्ती हा जो विषय आहे या विहाराचा हा चालू आहे. श्रीलंकेवरून अनागारिक धर्मपाल आले आणि त्यांनी सुद्धा प्रयत्न केला, परंतु त्या काळामध्ये आपली एवढी बौद्धांची संख्या नव्हती. महाराष्ट्रात असेल, बिहारमध्ये असेल या भारतात असेल, एवढी संख्या नव्हती की त्यांना त्या मागणीकरिता जास्त प्रमाणात आपल्या समाजाचं समर्थन मिळेल. आणि ते श्रीलंकेवरून आले. काही अनेक वर्षानंतर मागील जे आंदोलन सुरू होतं, भंते सुरेश ससाई यांनी ते आंदोलन सुरुवात केलं पुन्हा एकदा आणि सुरेश ससाई भंतेंनी सुद्धा आंदोलन बऱ्यापैकी मोठं केलं, परंतु तेव्हा सुद्धा लोकसंख्या खूप कमी पडली. ते सुद्धा भिक्षू जपानवरून आले, परंतु प्रथम भारतामध्ये एक भारतीय बौद्ध भिक्षू, एक भारतीय बौद्ध भिक्षूच्या माध्यमातून हे आंदोलन पुन्हा उभं राहिलेलं आहे. आपण बघा, प्रत्येक धर्माचा धर्मगुरूंचा अनुभव घेऊया. कुठलाच धर्मगुरू हा समाजासाठी आतापर्यंत जेलमध्ये गेलेला नाहीये. पहिले बंदी जे आहे 68 दिवस जेलमध्ये राहिले, 68 दिवस बिहार राज्यामध्ये जेलमध्ये राहिले. आतापर्यंत कोणत्याच भिक्षूला कधी जेल बघितलं नाही. महाराष्ट्रामध्ये तरी बऱ्यापैकी कधीच असं झालेलं नाहीये, परंतु बिहारमध्ये असलेलं जे वातावरण आहे, आपण इथे खूप आवाज करतो, इथे खूप मोठं संघटन आहे आपलं, इथे खूप मोठी आपली लोकसंख्या आहे, परंतु बिहारमध्ये, बिहार राज्यामध्ये बौद्ध लोक नाहीये. आणि आपण टीव्हीवर न्यूजवर ऐकत राहतो, विविध बिहारबद्दल न्यूज येतात, बिहार किती क्राईम क्षेत्र आहे, बिहारमध्ये किती क्राईम होत राहतात आणि त्या क्षेत्रामध्ये घराघरामध्ये तिथे बंदुकी आहेत आणि त्या लोकांमध्ये भंते विनयाचार्य जाऊन आंदोलन करतात निर्भयपणे, कुठल्याच प्रमाणामध्ये कुठलीच प्रकारची भीती नाही. असा भिक्षू आज आपल्याकडे आपल्या भारतामध्ये तयार झालेला आहे. आणि या भिक्षूंना, अशा भिक्खू संघाला, अशा आंदोलनाला आपण निस्वार्थ मनाने सपोर्ट केला पाहिजे. मला वाटतं मालेगाव शहरामध्ये संघर्षाबद्दल सांगण्याचं विशेषतः गोष्ट नाहीये. समोरच उदाहरण आहे बाबासाहेबांचा पुतळा. किती वर्षाचा संघर्ष होता, होता ना, 22 वर्ष झाला पूर्ण. असाच मालेगावांनी पुन्हा एकदा संघर्ष सुरुवात करायचा आहे महाबोधी विहार मुक्त करण्यासाठी. आपण सुद्धा मला वाटतं कुठेच कमी पडलेलं नाहीये. आज संख्या बघतोय, पाऊस आलाय, एवढा मोठा पावसामध्ये सर्व ओले झाले, अगदी दूरपर्यंत भर पावसामध्ये आपण रॅलीमध्ये आलात, खूप आनंद वाटला. अशाच पद्धतीने या बुद्धगया महाबोधी विहाराचा जो ऍक्ट आहे त्याला रद्द करण्यासाठी आपण सुद्धा पुढे राहिलो पाहिजे. आपण कुठल्या प्रकारचं कोणत्याच धर्माला विरोध करत नाहीये, कुठल्याच समाजाला विरोध करत नाहीये, हा आपला हक्क आहे.
बौद्ध लोकांवर जो झालेला अन्याय आहे, 1949चा जो कायदा आहे, भारताला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर 26 जानेवारी 1950ला संविधान भारतामध्ये लागू केलं. आणि जेव्हापासनं भारतामध्ये हे संविधान लागू केलं तेव्हापासनं हा BTMC act automatic रद्द झाला पाहिजे होता, परंतु ऍक्ट आज सुद्धा आपल्याला स्वातंत्र्य होऊन 78 वर्ष पूर्ण होत आहे, परंतु तरी सुद्धा हा बौद्धावर असलेला अन्याय आतापर्यंत आहे. आपण खूप प्रयत्न केले, खूप संघर्ष केला, परंतु आपल्याला आणखीन मोठ्या प्रमाणामध्ये मजबूत व्हायचं आहे. ही सुरुवात आहे. आज आपल्याला बघा, प्रत्येक धर्माचं मोठं मोठे कुठेतरी धर्मस्थळ आहे, आहे की नाही? आता सध्याला हिंदू धर्माचं धर्मस्थळ आहे, राम मंदिर आहे, आहे की नाही? एवढं मोठ्या प्रमाणात नव्याने तयार झालेलं आहे. प्रत्येक धर्माचं एक कुठे ना कुठेतरी असलेलं एक मोठं स्थळ आहे. परंतु या विश्वामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात बौद्ध धर्म आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात बौद्ध धर्म असताना बौद्ध धर्माचं केंद्रबिंदू ज्याला म्हणतात, ज्या विहाराला म्हणतात, तेच केंद्रबिंदू आपल्या ताब्यात नाहीये, बौद्ध लोकांच्या ताब्यात नाहीये. संविधानामध्ये बाबासाहेबांनी